शेतकऱ्याच्या कापसाचे पैसे न देणाऱ्या व्यापाऱ्यास दंडासह शिक्षा. विकत घेतलेल्या कापसाचा दिलेला चेक न वटल्याने विद्यमान न्यायालयात केस चालल्यानंतर यामध्ये व्यापारी दोषी आढळल्याने पाच महिन्याची कारावासाच्या शिक्षेसह दोन लाख दहा हजार रुपयाच्या दंडाची शिक्षा विद्यमान न्यायालयाने आज सुनावली. शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी फिर्यादी पक्षाकडून ॲडव्होकेट अनिल देवराव हराळ यांनी बाजू मांडली. कोरोना काळामध्ये शेतकऱ्याच्या मालाला बाजारपेठ उपलब्ध होत नसल्याने पुसद तालुक्यातील गौळ खुर्द येथील उल्हास मनीराम राठोड या शेतकऱ्याने गावातीलच आपल्या ओळखीच्या असलेल्या खाजगी व्यापारी संतोष हरी राठोड यास माहे एप्रिल दोन हजार वीसमध्ये सत्तावीस क्विंटल पाच किलो कापूस चार हजार नऊशे प्रति क्विंटल दराने दिला होता. रक्कम नंतर देतो असे सांगून आरोपी याने अनेक दिवस टाळाटाळ केल्यानंतर आरोपी व्यापारी याने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा गौळखुर्द चा एक लाख बत्तीस हजार पाचशे पंचेचाळीस रुपयाचा चेक दिला होता. सदर रक्कम काढण्यासाठी शेतकऱ्याने सदरचा चेक बँकेमध्ये दिला असता आरोपीच्या खात्यामध्ये पुरेशी रक्कम नसल्याने दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी बँकेने सदरचा चेक परत केला. सदर फसवणुकीबाबत शेतकऱ्याने ॲडव्होकेट अनिल हराळ यांच्यामार्फत सूचनापत्र देऊन कापसाची रक्कम परत देण्याची मागणी केली, परंतु व्यापाऱ्याने सदर रक्कम न दिल्याने अखेर शेतकऱ्याने पुसद येथील तिसरे दिवाणी न्यायाधीश व्ही एन वाघमोडे साहेब यांच्या न्यायालयात निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टचे कलम एकशे अडतीस नुसार प्रकरण दाखल केले होते. सदर प्रकरणात या शेतकऱ्याच्या बाजूने ॲडव्होकेट अनिल हराळ यांनी सादर केलेल्या साक्षी पुराव्या व युक्तिवादांती आरोपी व्यापाऱ्यावर ठेवण्यात आलेला आरोप सिद्ध झाल्याने विद्यमान न्यायालयाने आरोपी व्यापारी संतोष राठोड राहणार गौळ खुर्द यास निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टचे कलम एकशे अडतीस अनुसार पाच महिने कारावासाची शिक्षा व दोन लाख दहा हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. सदर रक्कम दोन महिन्याच्या आत न भरल्यास पुन्हा वाढीव एक महिन्याची साध्या कारावासाची शिक्षा ठेवण्याचा निर्णय आज न्यायाधीश श्री वाघमोडे साहेब यांनी जाहीर केला आहे.